नमस्कार मित्रांनो, मी Sunil Diwate, आपल्या आदिवासी ग्रुपवर सगळ्यांचं स्वागत.
चक्की.
हां, चक्की बंद केले.
बंद केली.
ते घरच्यापुरते यूज करतात.
असं आहे का?
तर आज आलो आपण जुन्नरला. मित्रमंडळी आहे, तुम्हाला दाखवतो मी फुलांची बाग कसे लावायचं, कसं काय करायचं. चला, आपण बागेत जाऊया आता.
नाव बदली करायची फीस जवळ तुझे 800 रुपये घेतले.
आपण चाललो आपल्या गावामध्ये.
त्याला म्हटलं 800, 900 रुपये घेत. साहेब, काहीतरी करा ना, पैशाचं करा ना. म्हणते, बाबा, मी तुला पैसे सांगतच नाही.
युट्यूबला लगेच लाईन लाईन टाकणार का?
खर्च सांगतो.
हम्म.
हे आपले गाव.
आणि नंतर मग आता आमच्या ऑफिसमध्ये फोन आला, म्हटलं बाळा बघ रे त्याचं काय काम आहे की. त्यांनी 1200 रुपये घेतले.
नाही, ते काय होतंय, काही खराब झालंय ना.
नमस्कार. ही कसली फुलं?
कापरी.
कापरीची फुलं हे आपल्या बंधूंनी लावलेली आहेत.
काढली पाहिजे ना, आता झालीच ना. हा, झालीच नाही.
हे आपले बंधू, तर तो इकडे बघ फक्त. बघा, हे आपले बंधू, यांनी एवढी फुलांची बाग लावलेली आहे. आणि हे मुंबईवरनं आलेले पाहुणे, यांनी कधी फुलं बघितली नाही, हे आलेत फुलं बघायला.
आणि आम्ही डोंगरावरून आलो ना.
तर आता आपले बंधू आपल्याला सांगतील की फुलांच्या बागेबद्दल कसं लावायचं, काय करायचं ते सांग सांगतो.
याचं पहिलं रोप तयार करायचं. रोप तयार केल्यानंतर त्याची लागवडीला आल्यानंतर ती लागवड करायची. लागवड झाल्यानंतर त्याची एक 1.5 महिन्यामध्ये ते फुलं द्यायला सुरुवात होते.
थांब, थोडं मागं राहा.
एवढं नंतर मग आलं का चालू होते, तोडून मार्केटला पाठवून द्यायचे.
तरी काय भाव असेल आपल्याला?
40-50 रुपये किलो बाजार राहतो त्याला.
अच्छा, किती दिवस झाडं राहतात?
ते 1 ते 1.5 महिन्यापर्यंत ते चालतात.
हां हां.
जसं आपण त्याची मेहनत करू तसं ते चालतात.
अच्छा, अजून कोणते फुलं लावतात? याच्यानंतर दुसरी फुलं लावणार की?
नाही, दुसरं नाही काही. नंतर मग बाजरी वगैरे काहीतरी आपलं दुसरं करायचं.
अच्छा.
जसं पाणी असेल तसं.
बघा मित्रांनो, हे बघा ही फुलं, बाजूला बघा कसा निसर्ग आहे, बघा डोंगर बघा.
बस बस.
हे आपल्या बंधूचं घर. हे बघा, आपली मुंबईची माणसं बघा कशी फोटो काढतायत.
झाले शेठ?
चालू आहे.
ही 40-50 रुपये किलो आहे.
थोडं काढ ना.
20,000
साहेब, तुम्हाला काय विचारायचं असेल तर विचारून घ्या. काय माहिती आहे का याच्याबद्दल तुम्हाला?
नाही, तुम्हीच सांगितलं तर बरं होईल आम्हाला काय.
हो, आम्ही तर सांगतोच आहे आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून.
आम्हाला याच्याबद्दल जास्त काही माहिती नाही.
आम्ही लोकांपर्यंत पोहोचवायचं काम करतोय, म्हणून तर तुम्हाला दाखवायला आणलं इथे.
आमची ही शंका होती, ह्या एकाच झाडावर पिवळ्या आणि नारंगी कलरच्या अशी दोन
आम्हाला
हो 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 थांबा, आपल्या बंधूला विचारून घेऊ.
फुलं कशी आली, तो आमच्या मनात शंका येते.
ते झेंडू वाटली ना ते.
नाही, पण ती एकाच झाडात येते ना.
संतोष, मी काय म्हणतो, या एकाच झाडाला दोन दोन कलरची फुलं कशी काय?
ते जे मधमाशा बसतात ना, मधमाशा पिवळ्या फुलावरच ते परागीकरण ते याच्यावरती केल्यानंतर ते तयार होतात ते फुलं.
हां हां. अच्छा, म्हणून मधमाशा बसल्यामुळे दोन प्रकारची फुलं येतात त्याच्यावर.
हा, ते तयार होतात.
हां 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 हां. ठीक आहे, ठीक आहे.
कधी कधी व्हायरस पण असतोय, त्या व्हायरसमुळे पण तयार होतात काही फुलं.
झेंडू वेगळे असतात वेगळे.
झेंडू ते असे म्हणजे असेच असतात, पण ते
वेगळं आहे.
थोडस हे झालंय संतोष, पण त्याचं गोळा झालेत ना.
हम्म.
पण हे हार जास्त वापरत नाही हार वगैरे.
पण याचा हार वगैरे छान दिसतो.
ही फुलाला हारालाच वापर.
हो, हार छान आहे ना.
याचा हार छान दिसतो. आणि मला जवळजवळ 30 एक 40 वर्षाच्या जुन्नरच्या फुलांची आवड असल्यामुळे ही जी आहे याला कापरी जात म्हणतात, ही खूप आवडतात आम्हाला फुलं. मुंबईला म्हणजे लवकर भेटत नाहीत आणि मग ह्याच्या हारासाठी छान उपयोग होतो आणि मस्त दिसतात हार. म्हणजे सुकले तरी एकदम ताजे फुलं असल्यासारखं वाटतंय ही जात.
Okay okay.
याला भाव कमी आहेत ना याला.
हा, नाही, ती 40 रुपये 50 रुपयापर्यंत किलो जातात ते.
किलो तिकडे मग तोच भाव आहे.
हम्म.
झेंडूला 70-80 पर जातो.
हा.
झेंडूच्या याची जास्त मेहनत जाते ना.
हा, नाही, झेंडूची मेहनत जास्त राहते.
हां.
याची मेहनत राहते, पण ही क्वालिटी नाही राहिली ना. क्वालिटी नाही यावर्षी.
म्हणजे क्वालिटी म्हणजे?
मिक्सिंग वाटतं ना असं
क्वालिटीची झाड राहतात ना,
हां.
झाडावरती जे तेज पाहिजे
आता ही झाडं पूर्ण बाधिक झालेली.
अच्छा अच्छा.
हम्म.
वातावरणामुळं.
वातावरण बरोबर नाही ना, त्याच्यामुळं.
पण मग थोडी अशी आकस्मित होती, गोळा झाली.
मेहनत घ्यायची छान.
ते असं जाटाकडे नाही बा. शिल्टा निघत्या त्याच्यातून बाहेर.
तो मधला जे आहे ना पट्टा असा, असं वाटतं की रस्ता आहे.
ती दुसरी एक गुलाबाची आहे, याची पुरवठा लागेल ना, लावू शकतो.
तिथे असं काहीतरी जागृत देवस्थान बसायचं.
नाही, गुलाबाची नाही, त्याला या लागते
जागृत म्हणजे असं देवस्थान
वेगळं आहे.
हा पॉली हाऊस वगैरे लागते गुलाबाला.
देवी वगैरे
मंदिर बांधायचं छोटं.
छोटंसं देव पावणारी देवी, रस्ता बिस्ता ठेवायचा, आपणच बनवायचा काय
आणि लगेच लोक इकडं लाईन आपलाच माणूस ठेवायचा.
प्रत्येक ठिकाणी जमिनीचा वेळ वेळ असतो ना.
हा, मग काय,
बिना कामाचं ते
लगेच सरकारने रस्ता बिस्ता बांधून दिला, आपण फक्त पायवाट ठेवायची.
बघितलं मित्रांनो तुम्ही बगीचा आणि काय त्याचे करावं लागतं ते तुम्ही तर ऐकलंच.
गुलाब म्हणा की काय बोलतात सगळे.
जत्रा वगैरे
पहा.
चला ठीक आहे, आपण आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.
पालखी जत्रा भरवायची जा.
हा बोल, काय म्हणते, काय ग? हॅलो दिदू, हा काय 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 म्हणते?
लग्नाचं नाही ना काही?
नाही अजून
नाही ना.
हा काय करते तू?
त्याच बाळाच्या पुरेसं चाललंय, आता बघू काय होतं.
तेच ना, ते तर ते गुरु बदल होतं ना, त्याच्यामुळं तर मग ना बघू आता नंतर.
हा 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 खाल्लं का तू? काय खाल्लं का नाही? काय ग, जेवली का तू?
चला
हा दूध पेली?
आपण चाललो आता मंदिराकडे.
हा दिदू,
बघा ही मंदिराला जाणारी वाट.
मामा कुठे? मामा
ही मुंबईची माणसं आले, त्यांना जरा आपलं शंकराचं मंदिर पुराण काळातलं आहे ते तुम्हाला दाखवतो आता.
काय ग, मामा कुठे? झोपेले काय? हॅलो, हा गावाला आहे, गावाला.
तर हा टी शर्टवाला माणूस आहे ना, त्याच्या बाजूचा शर्टवाला आहे ना, तो माणूस जरा आमचा कमजोर आहे,
हॅलो हॅलो,
त्यांना माणसाला जास्त चालवत नाही. तरी आम्ही या जंगलच्या रस्त्यातून त्यांना घेऊन चाललो आहे शॉर्टकटनी मंदिराजवळ.
हा काय ग? हॅलो,
चालेल ना.
हा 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 बरोबर, लवकर येतो. हा
बाजूचे बघा
काय पाहिजे ग, काय पाहिजे? हा हा आणतो आणतो. हा
ते बघा चंद्या आणि अरुण तिकडे उभे आहेत.
हा हा घेऊन येतो, घेऊन.
ए चंद्या अरुण तो बघ तिकडे दोघं उभे आहेत हा.
व्हिडिओ बघतील का ते?
वाट बघतात आपले.
व्हिडिओ बघतील का?
हॅलो.
काय करायचं, परमिशन घ्यायला लागते.
एवढंच करून घ्यायला पाहिजे.
किती वर्ष झालं?
किती वर्ष झाली माहिती आहे का?
त्यांची डिझाईन बनवली कुठं कसं वगैरे नवीन नवीन हे त्यांनीच टाकलेलं आहे. हे नवीन दिसतात ना.
आतमध्ये बंद आहे.
चालू आहे.
चालू आहे.
हे आपलं किती वर्षापूर्वी जुनं असेल हे?
अरे
तरी?
पांडवकालीन म्हणून तुला जायचं.
हा घुमट आहे.
हे बघा, पांडवकालीन मंदिर आहे. कुकडेश्वराचं मंदिर. हे बघा, त्यांच्यावर नक्षी मूर्ती बघा. किती भारी कोरीव काम आहे.
नाही, तुला थोडा आमच्या मंदिरामध्ये प्रॉब्लेम.
हे फोटो घेतो पाय आपण.
तुम्ही आता फोटो काढा.
एक फोटो काढा आमचा.
जरा आमचा फोटो काढ.
एवढं लोखंड टाकलंय या कामामध्ये.
पहिला आतलं काढू दे.
हा तुटला होता ना.
क्लिअर का नाही येत एवढं?
असं दोन लोखंड एवढं बसलं. इथे खांब होता, तो काढून टाकला.
क्लिअरसाठी काय करावं लागतं त्याला? एकदम क्लिअर नाही.
ते आतलं
ही मूर्ती आहे त्या काळातली.
हां.
हे पडलं होतं ना मागं आधी?
हे सगळं
काढलं होतं ना, सगळं काढून परत बसवलं.
हा, हे.
हे पूर्ण काढलं होतं.
चला, आता आपण दर्शन घेऊया.
फक्त आतला नव्हता बसवला. आणि हे परदेशी
डेंजरस होतं ना.
हेमाडपंथी, हेमाडपंथी म्हणजे किती पुराणा असेल ना. हेमाडपंथी म्हणजे कसं माहितीये का, पांडवकालीन पण राजा भोज वगैरे किल्ले वगैरे त्यांचे महाराजांनी नंतर त्याचा सांभाळाय डागडुजी वगैरे.
हे पहिलं काय होत होतं, मातीत होतं
हो.
हे म्हणजे ठाकरे पोरं आले ना मधमाशी काढाय, तेव्हा त्या मधमाशीच्या याच्यामुळे शोध लागला.
दाबलेलं होतं.
जांभळाचं पण मंदिर लय जुनं आहे.
माती खाली दाबलेलं होतं ते.
जाम ते बघ काय काय डिझाईन आहे
आणि आता
दाबला गेला म्हणजे हे त्या मुघलशाहीमध्ये वगैरे त्यांनी ते
बघितलं मंदिर.
असतात पण मुघलाच्या टायमात.
एवढी शेती.
दगड कोरीव करताना काय सुचत नाही.
कसं पाठवलं इंग्लिशमध्ये त्यांच्या. हां?
खूप म्हणजे खूप जुनं मंदिर आहे, पांडवकालीनच्या काळातलं.
हा. दगडा
बघा तिची नक्षी बघा दगडावरची. पण पुरातन विभाग पाहिजे तेवढं लक्ष नाही देत त्याच्यावर.
नाही रे, कोण नाही देत. पैसे खायचे.
हो बस. रचून ठेवलं, नंतर मग कळस कळस बांधायला ठेवला. आता कळस एवढं बांधू शकत नाही का?
बरंच रिपेअरिंग चालू आहे रे.
मग
आता हे दगड तू म्हणतोय ते दगड बरोबर तसेच तसेच कोरून आणि तसेच लावायचे.
लावायचे तो मग.
पुरातन खातं का म्हणणं काय, नवीन काय करायचं नाही, असंच ठेवायचं.
हा हा.
जुनं जुनं ठेवायचं, नवीन नाही दाखवायचं.
जुनं ठेवा.
असं कधी होतं?
आहे तसंच दिसलं पाहिजे.
हा.
म्हणून ते ते दगड पण तसेच वापरतात.
मित्रांनो, भेटूया परत.